आणि आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. संध्याकाळ झालेली आहे. चला, संध्याकाळच्या वेळेस म्हणलं लाईव्ह येऊया, जरा टाईम होता तर चला फिरत फिरत तरी लाईव्ह येऊया. आणि आपला 10 मिनिटाचाच लाईव्ह राहणार आहे, जास्त राहणार नाही. 5 वाजेपर्यंत लवकर आटपलं तरी पण इतका अंधार झालेला आहे. आज एकटा आहे मी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. एकटा. जिंदगी की न टूटे लड़ी, प्यार कर ले घडी दो घडी, ओ जिंदगी की न टूटे लड़ी. चला, गेट पण बंद झालेला असेल, त्यामुळे आपल्याला जाऊन गेट उघडायचं आहे. प्यार से अपना गोल्डनवर किती रात्रीचे मस्त लाईटा दिसतात. जिंदगी में आभाळ बघा कसं झालंय. रात्री शेतामध्ये ना मस्त वाटतं, एकदम मस्त फ्री फ्री वाटतं. आता घरी जायचं, घरी जाऊन दूध द्यायचं, चहा पाणी घेऊन ओके मध्ये पुन्हा सकाळी ड्युटीला. गाव पण आपलं दिसू राहिलं थोडं थोडं असं गाव. गाडीला किती खर्च लागतो तो समजतच नाही. कारण टायर टाकले काही टाकले पण माहीतच नाही मला. मूड हा होऊन जातो गाडी चालवताना ना, मूड हा होऊन जातो. पहिले कसं गाडी एकदम टकाटक असायची. बरं झालं गेट बंद नाही. चला, तार लावावं लागेल. बरं आहे ना, क्लिअर राहतात आम्ही. झालेला आहे, पक्षी पण ओरडताय. दूध घेऊन गावाकडे जायचं आहे.
लाईट लागत्या कधी हीच. गाव दिसतंय बा आपलं थोडं थोडं, लाईट जी दिसतंय ना गाव. आणि आपण तुमच्या याच्यावर आहे, त्याच्यामुळं गाव दाखवायच्या तारामध्ये ना आपला पुढचा जाईन ब्रेक ढिलावून. <laughs> चला गाव राहीन बाजूला. मी लागे लागे तुमसे मेरी लगन लागे. आणि हा कच्चा रोड आहे, आपल्याला पक्का रोड लागायचा आहे. लाईक करा मित्रांनो, भावांनो आणि दादांनो, लाईक करा प्लीज, लाईक करा. अरे माणूस जाईल पुढे आज, माणूस आहे माणूस, धाब्यावरून माणूस घ्यायचा आहे. तेरी थंडीचा मौसम आला रे भाऊ, थंडीचा मौसम आला. पहा रे मित्रांनो, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. रात्रीचा रोड म्हणून चालतो. तुझे जीने नहीं देती हूँ विश्वास मेरी, मुझे जीने नहीं देती है विश्वास तेरी, मुझे जीने नहीं देती.
गान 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 गाम का गाम का गाडा गान का गाडा. थंडी वाजायला लागलेली आहे, खूप मोठी थंडी वाजते. पिप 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 पाणी पिप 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 पाणी पिप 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 पाणी पिप पिप पा पिपा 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 रिपा चिपा चिपा रिपा टिपा चिपा टिपा पटी का कामडीच्या गडीच्या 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 ढिंच्या गडीच्या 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 बाबा लगी ढिंच्या गडीच्या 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 गडीच्या. चलो भागो. किसी ख्वाब तेरी मोहब्बत में हमें तुमसे कितनी मोहब्बत माने क्या लड़कियां खुशी है हमें तो बता. माने से क्या कभी मिल गई है हमें तो. कोणा सायकल आहे? कोणाची? दिदे दिदे.